नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझं नवीन व्लॉगमध्ये. तर आज मी शेपूची भाजी बनवणार आहे. हे बघा किती मस्त मस्त ताजी ताजी इथं विकायला आला होता एक माणूस, तर त्याच्याजवळ 2 जुड्या घेतल्या आणि ही कोथिंबीर घेतली, मस्त हिरवीगार आहे. तर चला मग आज आता मी तोडून घेते आणि नंतर तुम्हाला रेसिपी दाखवते. तर बघा मित्रांनो, भाजी आपली तयार झाली आहे. ही शेपूची भाजी थोडीशी तोडायची बाकी होती आणि कोथिंबीर तोडायची आहे, ती मी आता तोडून घेते. शेपूची भाजी मस्त तोडून झाली आहे. याला मी स्वच्छ धुवून घेते. स्वच्छ धुवून झाले आहे. आता थोडी थोडी कापून घेते मी. कापून झाले आहे. जास्त बारीक नाही कापायची, थोडी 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 कापायची. भाजीमध्ये टाकण्यासाठी मिरच्या घेतल्या आहेत आणि लसूण आणि 3 कांदे घेतले आहेत, हे कापून घेते. तर बघा मित्रांनो, कांदा, लसूण आणि मिरची कापून झालेली आहे. आता मी फोडणीची तयारी करते. ठेवले आहे, कढई तापत आले आहे. आता त्याच्यात तेल टाकून देते. तेल तापून झालं आहे, याच्यामध्ये लसूण टाकून देते. त्याच्यानंतर कांदा टाकून देते. कांदा थोडा लालसर होऊ द्यायचा आहे. थोडा लालसर झाला आहे, त्याच्यात हिरवी मिरची टाकून देते. याच्यातच चवीनुसार मीठ टाकते.
त्याच्यानंतर ही भाजी आहे ती टाकून देते. बघा मित्रांनो, आपली भाजी तयार झाली आहे, शेपूची भाजी. तुम्ही पण अशी भाजी करून पहा. कधी आवडली असेल तर कमेंट करून सांगा कशी झाली असं. भाजी तयार झाली आहे मित्रांनो.